स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शासकीय, निमशासकीय कार्यालय तसंच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या तमाम भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा आहे. भारताला इंग्रजांच्या जोखडातून स्वातंत्र्य मिळालं होतं. अगणित लाखो स्वातंत्र्यवीरांनी भारत मातेला पारतंत्र्यातून मुक्त केलं होतं. आज या घटनेला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. पहिल्याच दिवशी स्वातंत्र्य दिन साजरा झाल्यानं तो स्वातंत्र्य मिळून जेवढी वर्ष झाली त्याच्यापेक्षा एकानं जास्त आहे. अशा प्रकारे यंदा भारत आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. सर्वच भारतीय हा दिवस उत्साहात साजरा करतायत. त्यामध्ये शैक्षणिक संस्था, राजकीय पक्ष, कार्यालय आणि सरकारी आस्थापनांमध्ये ध्वजारोहण समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडतात. त्याचप्रमाणे इचलकरंजी शहरात मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी मानवंदना दिली. दरम्यान यावेळी अप्पर तहसीलदार महेश खिलारी आणि नायब तहसीलदार संजय काटकर यांच्यासह अन्य शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर इचलकरंजी नगरीचे आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्यासह अन्य राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं राजाराम स्टेडियम या ठिकाणी आयोजित केलेला ध्वजारोहण समारंभ महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते पार पडला. दरम्यान यावेळी हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त राहुल मर्ढेकर, अशोक कुंभार, नंदू परळकर, विद्या कदम, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, रोशनी गोडे, संतोष जिरगे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी N C C, M C C, R S पीचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसंच महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांनी तिरंगा ध्वजाला सलामी दिली. त्याचबरोबर शहरातल्या माई बाल विद्या मंदिर इथं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून बालचिमुकल्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेल्या महापुरुषांची वेशभूषा करून स्वातंत्र्य दिन साजरा केला.
बालचिमुकल्यांनी केलेली वेशभूषा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. तर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे girls high school and junior कॉलेजमध्ये ध्वजारोहण करून आर एस पीच्या विद्यार्थिनींनी संचलन करत मानवंदना दिली. यावेळी प्रशालेतील शिक्षकेतर स्टाफ उपस्थित होता. त्याचबरोबर शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना यांसह अन्य राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी कार्यालयाबाहेर ध्वजारोहण करून एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला.